तुम्ही चानेल या चॅनलवर वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की पाडायचा कारण नाना त्या ठिकाणी आल्यानंतर इथल्या तमाम मायबाप जनतेच्या सेवा होत होत्या आणि मग या ठिकाणी त्या वेगवेगळ्या भूमिका एकत्रित येऊन दोन वेगवेगळ्या शक्त्या एकत्रित आल्या मदती झाल्या मदती झालेल्या नंतर सुद्धा आज गावोगाव मीटिंग चर्चा बैठका होत आहेत ज्यांनी पळवून मदत केली त्यांना सुद्धा पश्चाताची भावना होती ज्यांनी प्रमुख लोकांना पश्चातापाची भावना होत असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय भूमिका होत असेल काय होत हाल होत असेल हे आपण तपासून करण्याची बंधून या ठिकाणी वेळ आलेली आहे आज तुमच्या पुढं मी तुम्हाला कुठल्याही दमदातीची तुमच्यावरती कुठली कारवाईची तुमच्यावरती त्या ठिकाणी तुम्ही असं केलं तर तसं करील कधीच कारण माझ्या वडिलांनी मला शिकवलं शेवटच्या श्वासापर्यंत लोकांशी नतमस्तक होऊन त्यांच्या सुख दुःखात सहभागी व्हायचं स्वीकारलं तरी आनंदाने नाही स्वीकारलं तरी आनंदाने ही भूमिका त्या ठिकाणी वडिलांनी शिकवली आहे म्हणून तुमच्या पुढे हात जोडून तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी मी आज या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित आहे कारण जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं तुमचा आशीर्वाद घेऊन इथल्या वडीलधाऱ्यांचा तरुण शाखाऱ्यांचा माता भगिनीचा मायमावला देखील मला आशीर्वाद द्यायला या उपस्थित आहे यांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी तुमची पुढची या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचा आशीर्वाद घेऊन ही लढाई लढण्यासाठी तुमचं पाठबळ तुमचा आशीर्वाद घेऊनच त्या ठिकाणी उद्याचा निर्णय घेण्याची जबाबदारी तुम्ही सांगितलं लढ बनल्यानंतर लढायची जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडण्यासाठी तुमच्या गावापर्यंत भागापर्यंत आलोय कारण नानाने दिलेली शिकवण आहे कोणती पण भूमिका घ्यायची असेल तर आपल्या सोबत काम करणाऱ्या वाढवडलांच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या तरुण सहकार्यांच्या सोबत घेऊन विश्वासात घेऊन विचारात घेऊनच त्या ठिकाणी कोणताही निर्णय घ्यायचा हे आजपर्यंत आपल्याला दिलेली बाजूं त्या ठिकाणी शिकवण आहे आज तुम्ही म्हणत असाल या साडेतीन वर्षाच्या काळात काय झालं एक गोष्ट सांगतो आपला मंगळवारा तालुका दुष्काळाच्या यादीत समाविष्ट झाला नाही त्यामुळे आपल्याला कोणत्या कोणत्या समस्याला सामोरं जावं लागलं मंगळवार तालुका दुष्काळात समाविष्ट नाही मात्र आजूबाजूचा पलीकडे चार पाच किलोमीटर असणारा तालुका त्या ठिकाणी माडाय पंढरपूरचा भाग त्या ठिकाणी मोवळचा भाग जर दुष्काळाच्या यादीत समाविष्ट होत असेल आणि जिथे खरी गरज आहे तो मंगळेवारचा भाग दुष्काळाच्या यादीत समाविष्ट होत नसेल तर मला आवर्जून सांगायचं आमदार काय करू शकतो दोन हजार चौदा ला तारीख त्या ठिकाणी तुम्हाला अजून परत साला सेट सांगतो दोन हजार चौदा ला देखील आपला मंगळवार तालुका दुष्काळाच्या यादीतनं वगळला होता आपल्या आमदार हक्काचा असल्यानंतर ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण दोन हजार चौदा ला मुख्यमंत्री होते मुंबईत जाऊन ठाण मांडून सांगितलं की माझ्या शेतकऱ्याला पिण्याच्या पाण्याची वणवण आहे शेतीच्या पाण्याची वणवण आहे आणि तुम्ही दुष्काळाच्या यादीतून हा तालुका माझा वगळला माझ्यावरती अन्याय अत्याचार होणार आहे आणि हा जर अन्याय अत्याचार केला तर तुमच्या मुंबईतलं दालन मी सोडणार नाही तुम्ही त्यावेळेचा जे आर तपासा बनो महाराष्ट्रातला एकमेव मंगळवेढा सा साठी स्वतंत्र मंगळवेढ्याच्या दुष्काळ यादीत समाविष्ट केला म्हणून मंगळवेढचा स्वतंत्र एकमेव जे आर आहे आणि मग तुम्ही मला जे आर काढल्यावर काय होत जर जे यादीमध्ये आपल्या मंगळवेढाचा जर समावेश असता तर तुम्हाला हे फळबाग आहेत त्यांना तीस हजार ठिकाणी अनुदान मिळालं सांगोल्यात असेल मित्र परिवार असेल तर त्याला तुम्ही विचारा सांगोल्यातल्या पलीकडच्या रुपये आणि जिरायतवाल्यांना तेरा हजार पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी तुमच्या सातवाऱ्यावरती जसं जशी पिकाची नोंद आहे त्या पिकाच्या नोंदीनुसार तुम्हाला त्या ठिकाणी रक्कम मिळाली आहे पिण्याच्या पाण्यासाठी टँकर मोफत आहे आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणाच्या जीवनात